नमस्कार मंडळी, होळी 2025 यावर्षी तीन राशींसाठी अत्यंत शुभ परिणाम घडवून आणणार आहे. या तिन्ही राशींसाठी आर्थिक दृष्टीने जबरदस्त संधी निर्माण होणार आहेत. तसेच ग्रहयोग आणि नक्षत्रांचे संयोग हे प्रचंड शक्तिशाली लाभदायक ऊर्जा निर्माण करत आहेत, ज्यामुळे धन, प्रतिष्ठा आणि सुखसमृद्धी वाढण्याची दाट शक्यता देखील आहे. त्याचबरोबर होळीच्या वेळी सूर्य, गुरु, शुक्र आणि मंगळाचे विशेष संयोग निर्माण होत असून हे तिन्ही राशींसाठी सुवर्णयोग घेऊन येत आहेत. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत या तीन भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. चला तर आता वळूयात सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे सिंह रास. मित्रांनो, सिंह राशीसाठी होळी पैसाच पैसा घेऊन येत आहे. मोठे धनलाभ आणि संपत्तीचा विस्तार या काळामध्ये सिंह राशींच्या लोकांचा होताना दिसेल. तसेच या काळात गुरु मीन राशीतून मेष राशीत प्रवेश करणार आहे. हा सिंह राशीसाठी नवव्या भावात येणार आहे. नववा भाव हा भाग्य, यात्रा, नवीन संधी आणि मोठ्या लाभाचा आहे. त्यामुळे एखाद्या जुन्या गुंतवणुकीचा किंवा प्रॉपर्टी डीलचा मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. तसेच सूर्य मीन राशीत राहील, जे आठव्या भावात येते. सूर्याच्या या स्थितीमुळे अचानक धनलाभ होण्याचा देखील मोठा योग आहे. त्याचबरोबर भाग्याने अनपेक्षितपणे पैसा मिळण्याची शक्यता देखील आहे. तसेच मंगळ आणि शुक्राचा उत्तम प्रभाव राहील. हे ग्रह 10व्या आणि 11व्या भावात अनुकूल राहणार आहे. त्यामुळे व्यावसायिक यश, नोकरीतील बढती आणि नवीन संधी देखील मिळतील. त्याचबरोबर होळीच्या आसपास धनलाभाचे विशेष संकेत देखील मिळत आहेत. तसेच बिझनेस आणि करिअरमध्ये मोठे फायदे होऊ शकतात. जुने प्रोजेक्ट्स यशस्वी होतील. तसेच नवीन क्लायंट्स देखील या काळामध्ये तुम्हाला मिळतील. या काळात भाग्यवृद्धी योग देखील बनत आहे. तसेच गुंतवणूकदारांसाठी शेअर मार्केट आणि रिअल इस्टेटमधून प्रचंड फायदा होताना दिसेल. त्याचबरोबर जमिनी संपत्ती संबंधित लाभ मिळू शकतो. वडिलोपार्जित मालमत्तेवर हक्क मिळण्याची शक्यता देखील आहे. त्याचबरोबर कर्जमुक्ती होण्याचा देखील या काळामध्ये योग बनत आहेत. तसेच जुनी कर्जे फेडली जातील आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. त्याचबरोबर अचानक मोठ्या रकमांची प्राप्ती देखील तुम्हाला या काळामध्ये होऊ शकते. तसेच लॉटरी, बोनस अथवा पूर्वी अडकलेला पैसा मिळू शकतो.
या दिवशी तुम्ही उपाय म्हणून होळीच्या दिवशी सकाळी सूर्याला अर्घ द्या आणि 11 वेळा ओम सूर्याय नमः जपा. तसेच भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता यांची आराधना देखील करा आणि केशरयुक्त मिठाई दान करा. त्याचबरोबर लाल वस्त्र घाला आणि गाईला गूळ देखील खाऊ घाला. या उपायाने तुमच्या सर्व समस्या सुटताना दिसतील. त्याचबरोबर आता वळूया दुसरी भाग्यशाली रास, ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी होळीच्या दिवशी सोन्याचा डोंगर लाभेल, तसेच जबरदस्त नशिबाचा उदय होईल. त्याचबरोबर होळी 2025 मेष राशींवरती विशेष प्रभाव टाकणार आहे. यावेळची ग्रहस्थिती आणि शुभयोग लाभदायक ठरणार आहेत मेष राशींसाठी. तसेच गुरु मेष राशीत प्रवेश करणार आहे. हा महायोग मेष राशीच्या जीवनात मोठ्या सकारात्मक बदलांची सुरुवात करेल. तसेच सूर्य मीन राशीत असल्याने हा काळ आर्थिकदृष्ट्या स्थिरता आणेल. त्याचबरोबर मंगळ आणि शुक्राचा शुभ प्रभाव देखील पडताना दिसेल. तसेच व्यापार व्यवसायामध्ये जबरदस्त वाढ होईल, मोठी डील फायनल होऊ शकते. त्याचबरोबर राहू केतूचा अनुकूल प्रभाव देखील पडताना दिसेल. पूर्वी घेतलेल्या आर्थिक जोखमी आता फायद्याच्या ठरतील. धनलाभाचे मुख्य संकेत मिळत आहेत. त्याचबरोबर व्यवसायात मोठा पैसा मिळेल, तसेच बँकेतील बचत देखील वाढेल आणि मोठ्या प्रोजेक्टसाठी गुंतवणुकीचा उत्तम काळ देखील आहे. लॉटरी, ट्रेडिंग आणि गुंतवणुकीतून जबरदस्त लाभ देखील या काळामध्ये होताना दिसेल. त्याचबरोबर विदेशी संधी, नोकरीत प्रमोशन किंवा मोठा जॉब देखील मिळण्याचे योग आहेत. त्याचबरोबर महत्त्वाच्या व्यक्तींच्या ओळखीमुळे अचानक संधी मिळतील. या दिवशी उपाय म्हणून तुम्ही हनुमान चालीसा पठण करा, लाल रंगाचं वस्त्र धारण करा आणि 5 लाल फुलं होळीच्या अग्नीमध्ये अर्पण करा. त्याचबरोबर मंदिरात गूळ आणि चण्याचे दान करा. आता वळूया तिसरी आणि शेवटची भाग्यशाली रास, ती म्हणजे मकर रास. मकर राशीवाल्यांसाठी जबरदस्त आर्थिक वाढ या काळामध्ये होताना दिसेल. तसेच होळीच्या दिवशी मोठे प्रॉफिट आणि नवीन संधी मिळताना दिसतील. त्याचबरोबर होळी 2025 मकर राशीसाठी विशेष प्रभावशाली ठरणार आहे. ग्रहस्थिती आणि शुभ योगाचा खूप फायदा या राशीला होणार आहे. त्याचबरोबर गुरुचा मेष राशीत प्रवेश हा मकर राशीसाठी चौथ्या भावात पडेल, जो संपत्ती आणि स्थैर्याचा भाव आहे. त्याचबरोबर शनीच्या कृपेमुळे स्थिर आणि दीर्घकालीन आर्थिक फायद्याचा योग देखील आहे. सूर्याचा शुभ प्रभाव देखील पडेल. उच्च पदस्थ लोकांचा पाठिंबा मिळताना दिसेल. तसेच मंगळ शुक्राचा उत्तम संयोग फायद्याचा ठरेल. तसेच घर खरेदी, वाहन खरेदी किंवा मोठी आर्थिक वाढ होऊ शकते. तसेच होळीच्या आसपास धनलाभाचे संकेत देखील आहेत. जमिनी विक्री किंवा घर खरेदीसाठी हा काळ योग्य आहे. शेअर बाजार, म्युच्युअल फंड आणि लाँग टर्म गुंतवणुकीत जबरदस्त फायदा होताना दिसेल. त्याचबरोबर नोकरीत प्रमोशन आणि पगारवाढीचे संकेत मिळत आहेत. व्यवसायात स्थिरता आणि मोठे क्लायंट मिळण्याचे योग देखील बनत आहेत. तसेच या काळामध्ये तुम्ही कर्जातून मुक्त देखील होऊ शकता. तसा हा काळ तुमच्यासाठी उत्तम आहे. तर या दिवशी उपाय म्हणून तुम्ही शनिमंत्राचा जप अवश्य करा. ओम शन शनिश्चराय नमः. तसेच काळे वस्त्र आणि काळे तीळ दान करा. होळीच्या अग्नीत 7 वेळा गूळ अर्पण करा. तर मित्रांनो, सिंह, मेष आणि मकर राशींसाठी होळी 2025 जबरदस्त फायदेशीर ठरणार आहे. या राशींना अचानक धनलाभ, लॉटरीचे योग, व्यापारात मोठी वाढ आणि नशिबाच्या साथीमुळे पैसाच पैसा मिळण्याची शक्यता आहे. शेअर मार्केट, प्रॉपर्टी डील आणि व्यवसायात जबरदस्त प्रगती होऊ शकेल. लॉटरी, बोनस, जुनी गुंतवणूक, प्रमोशन आणि नवीन संधी निर्माण होण्याचे संकेत देखील आहेत. त्याचबरोबर ग्रहस्थिती अत्यंत अनुकूल असल्याने यांचं भविष्य उज्ज्वल आणि समृद्ध असेल. तर या कालावधीत मोठ्या आर्थिक संधीचा लाभ घ्या आणि योग्य उपाय करा, कारण हा काळ सोन्याच्या पर्वासारखा आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या 3 राशी ज्यांना होळीच्या दिवशी मिळणार आहे लाभच लाभ, लागणार आहे त्यांची लॉटरी. चला तर मित्रांनो, मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.